Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi 2.0मध्ये मी चंचल आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण अनुनासिक आणि अनुस्वार या दोन घटकांबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये जो नियम आहे त्या नियमाचा वापर एका शब्दामध्ये कसा केला जातो, अनुनासिकाचा वापर कधी केला जातो, अनुस्वाराचा वापर कधी केला जातो, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. अनुनासिक आहे आणि अनुस्वार आहे हे काय आहेत नेमकं, तर लक्षात घ्या. इथे जो अनुनासिक आहे त्या अनुनासिकाचा जो आधुनिक फॉर्म आहे, आधुनिक मॉडेल आहे, मॉडेल फॉर्म, तोच काय आहे, अनुस्वार आहे. अनुनासिकाचा मॉडेल फॉर्म, आधुनिक रूप काय आहे, हे अनुस्वार आहे. ओके, अनुनासिकाच्या ध्वनीसाठी अनुस्वार चिन्ह देतात. ओके, अनुनासिकाच्या ध्वनीसाठी अनुस्वार देतात. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हे काय आहे, हे आहे स्पर्शवर्णाचा गट. या स्पर्शवर्णाच्या गटामध्ये जे शेवटचे जे पाच वर्ण आहेत, प्रत्येक गटातील जो शेवटचा जो वर्ण आहे त्याला आपण काय म्हणतो, त्याला म्हणतो अनुनासिक. ओके, अनुनासिक. या अनुनासिकालाच काय म्हणायचं, परसवर्ण सुद्धा म्हणतात. ओके, परसवर्ण सुद्धा म्हणतात आणि यालाच पंचम वर्ण सुद्धा म्हणतात. पंचम वर्ण कशामुळे म्हणायचं, कारण हे प्रत्येक वर्गाच्या पाचव्या स्थानी आहे. प्रत्येक वर्गाच्या काय आहे, पाचव्या स्थानी आहे, म्हणून याला पंचम वर्ण असे म्हणतात. परसवर्ण कधी म्हणायचं, ज्यावेळेस अनुस्वाराच्या ठिकाणी या अनुनासिकांचा वापर करतो त्यावेळेस ते काय असतं, परसवर्ण असतं, त्यालाच अनुनासिक असं म्हणत असतात. ओके, इथपर्यंत समजलं. अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे की अशा अनुनासिकांचा जो उच्चार आहे तो उच्चार करत असताना नाक आणि तोंड या दोघांमध्ये त्याचं व्हायब्रेशन होत असतं या अनुनासिकाच्या ध्वनीचं. पण अनुस्वाराचा उच्चार केवळ जेव्हा नाकामध्ये होतो, म्हणजेच अनुस्वाराचा उच्चार जेव्हा त्याचा उच्चार करत असताना जे व्हायब्रेशन आहे त्या ध्वनीचं, तो ध्वनी काय होणार आहे, नाकामध्ये त्याचा व्हायब्रेशन होणार आहे. त्याचे कंपन, ज्या ध्वनीचं कंपन आहे, अनुस्वाराच्या ध्वनीचं जे कंपन आहे ते फक्त नाकात होत असतं. आणि अनुनासिकाचा जो ध्वनी कंपन आहे तो नाक आणि तोंड या दोघांमध्येही होत असतो. ओके, आता याच्याशी रिलेटेड आता तुम्हाला कळालं की अनुस्वार आणि ध्वनी हे दोन वेगवेगळे घटक आहेत, पण आता या दोघांचंही अस्तित्व एकत्र कसं येऊ शकतं हे आता आपण बघू. तर यामध्ये एक पहिला नियम आहे. तो पहिला नियम काय सांगतो, तर अनुस्वारापुढे पहिल्या पाच वर्गातील, ओके, अनुस्वारापुढे पहिल्या पाच वर्गातील व्यंजन आल्यास त्या अनुस्वाराचा उच्चार त्या व्यंजनाच्या वर्गातील शेवटच्या अनुनासिकासारखा होत असतो. आता अनुस्वारापुढे पहिल्या पाच वर्गातील व्यंजन आल्यास, हे अनुस्वार. ओके, आता अनुस्वाराच्या पुढे पहिल्या 5 वर्गातील व्यंजन आल्यास, पहिले 5 वर्ग कोणते? तर क, च, ट, त, प हे 5 वर्ग आहेत. या 5 वर्गांना आपण स्पर्श व्यंजन म्हणतो. मग या 5 वर्गापैकी जर कोणतेही व्यंजन अनुस्वारापुढे आले असेल तर त्या ठिकाणी काय होत असतं, त्या अनुस्वाराचं काय होणार आहे, त्या शेवटच्या म्हणजे या ठिकाणी या वर्णाचा जो शेवटचा वर्ण आहे त्याचा जो अनुनासिक असेल ते आपण त्या अनुस्वाराच्या ठिकाणी इथे घेणार आहोत. ओके, आता हे तर झालं एक रचनात्मक, पण आता आपण उदाहरणामध्ये बघू की ही जी कन्सेप्ट आहे कशा पद्धतीनं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करूयात. ओके, कंकण. तर या कंकणमध्ये काय आहे, आता या कंकणचं स्वरूप कसं आहे तर बघा, हलंत क आहे, अ आहे आणि अनुस्वार आहे. ओके, आलं लक्षामध्ये? जर मूलध्वनी बाहेर काढायचा असेल तर अशा पद्धतीने येतं. मग या ठिकाणी बघा, तर या अनुस्वारानंतर काय कन्सेप्ट आहे, क आहे. ओके, आलं लक्षामध्ये? क आणि अ हा स्वर. ओके, नंतर न, आता न आणि अ हा स्वर. एवढा मूलध्वनी बाहेर काढायची गरज नाही. आपल्याला कन्सेप्ट किती समजायची आहे, आपल्याला कन्सेप्ट एवढी समजायची आहे, समजून घ्यायची आहे. कशी? तर बघा, अनुस्वाराच्या पुढे जर पहिल्या 5 वर्गातील व्यंजन आले असेल तर, आता या अनुस्वारापुढे काय आहे, क. या 5 वर्गातील एक वर्ण आलेला आहे, कोणता आहे, क आहे. ओके, तर ते काय म्हणतं की अनुस्वाराचा उच्चार करत असताना त्या व्यंजनाच्या वर्गातील शेवटचा अनुनासिक घ्यायचा आहे. आता या व्यंजनाच्या वर्गातील शेवटचा अनुनासिक घ्यायचा आहे. शेवटचा अनुनासिक कोणता आहे, न आहे. ओके, आपण त्याला न असे म्हणत असतो. ओके, मग या क च्या वर्गातील शेवटचा अनुनासिक काय आहे, न आहे. मग हा कसा घ्यायचा अनुस्वाराच्या ठिकाणी, तर बघा, तर या ठिकाणी आता आपण एक कन्सेप्ट क्लिअर करू. तर इथं कंग लिहिलं, क, आणि आता अनुस्वाराच्या ठिकाणी आपल्याला अनुनासिक घ्यायचे. तर आपण काय केलं, या वर्गातील, या क च्या वर्गातील शेवटचा अनुनासिक काय आहे, न आहे. तर इथे न लिहिलं आणि नेक्स्ट वर्ण कोणता आहे, कंकण, जशास तसा लिहून काढायचा. तर अशा पद्धतीनं एका अनुस्वाराच्या ठिकाणी त्याचं अनुनासिक येत असतं. ओके, I hope तुम्हाला समजले. आपण प्रत्येक वर्गातील एक एक उदाहरण क्लिअर करूया. ओके, नेक्स्ट आहे कांचन. आता लक्षात घ्यायचं, आपण प्रत्येक वेळी मूलध्वनी बाहेर नाही काढणार. आपण आता एका एका उदाहरणावरून आता दुसरे उदाहरणही आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता या अनुस्वारानंतर कोणता वर्ण आहे, च वर्ण आहे. अनुस्वारानंतर कोणता वर्ण आहे, च वर्ण आहे. तर या च च्या वर्गातील पाचवे अक्षर, या च च्या वर्गातील काय आहे, शेवटच्या वर्गातील वर्ण अनुनासिक घ्यायचा आहे. आता या च च्या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता आहे, य आहे. आपण त्याला य असे म्हणतो, त्र असे म्हणत नाही. ओके, मग लिखाण कसं करायचं, तर मग या कांचनचं जे अनुस्वाराचं स्वरूप आहे त्यामध्ये आपल्याला अनुनासिकाचं स्वरूप टाकायचं आहे, अनुस्वाराच्या ठिकाणी अनुस्वार टाकायचा आहे. तर लिहायचं कसं? का. आता अनुस्वार आहे, अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक घ्यायचं आहे, तर काय घ्यायचं? चच्या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता आहे? य आहे. मग य अर्धवट लिहिला आणि अर्धवट लिहिला तर मग काय करायचं? ते पुढच्या वर्णाला जोडायचं. पुढच्या वर्णाला जोडलं, ओके, सॉरी, पुढचा वर्ण कोणता आहे? च. आणि नेक्स्ट काय आहे? न. मग अशा पद्धतीनं या कांचनमधील अनुस्वाराचे जे स्वरूप आहे ते अशा य मध्ये येतं, Kanchan. Okay, next I hope तुम्हाला समजतंय. कंठाचं काय होतं तर बघा, अनुस्वार आहे, अनुस्वाराच्या पुढे काय येतं? ठ हा वर्ण आहे. ओके, अनुस्वाराच्या पुढे ठ हा वर्ण आहे. इथे हा अनुस्वार आणि त्याच्या पुढे कोणता वर्ण आहे? ठ हा वर्ण आहे. आता आपल्याला काय करायचंय? या वर्णाच्या काय, या व्यंजनाच्या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता आहे? ठ हा वर्ण आहे, ठ. आता ठ या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता आहे? तर ण आहे, बाणाचं ण. ओके, मग लिखाण कसं करायचं? तर कंठ, कारण हा जो अनुनासिक आहे तो अनुनासिक आपण कसा लिहिला? अर्धवट लिहिला. का अर्धवट लिहिला? कारण त्याला आपल्याला काय करायचंय? या पुढच्या वर्णाला जोडायचं आहे. ओके, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण या अनुस्वाराचं या ठिकाणी ण घेतलं आहे. ओके, नेक्स्ट आहे शब्द दंत. आता दंतमध्ये अनुस्वाराच्या पुढे काय आहे? त आहे. ओके, अनुस्वाराच्या पुढे त आहे. त कुठे? त इथे आहे. तच्या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता आहे? न आहे. ओके, तर मग या ठिकाणी द जशाच तसं लिहिलं, अनुस्वाराचं काय केलं? न केलं आणि अर्धवट न केलं, कारण त्याला आपल्याला पुढच्या वर्णाला जोडायचं आहे. तर या ठिकाणी आपण काय केलं? अशा पद्धतीनं दंत, अशा पद्धतीनं अनुस्वाराचं स्वरूप लिहिलं आहे. ओके, आता अंबुजमध्ये काय होतंय की अनुस्वाराच्या पुढे काय येतंय? ब येतंय. ओके, अनुस्वाराच्या पुढे ब येते. ब कुठं आहे? ब इथे आहे. आता ब च्या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता आहे? म आहे, म. ओके, तर या ठिकाणी आपण काय केलं? अ जशास तसं लिहिलं. मग अनुस्वाराचा काय केला? म केला. काय केला? म. म अर्धवट लिहिला, कारण तो आपल्याला पुढच्या वर्णाला जोडायचा आहे. मग या ठिकाणी अंबुज. ओके, अशा पद्धतीनं हे अनुस्वाराच्या स्वरूपाचं आपण अनुनासिकाच्या रूपामध्ये लिखाण केलेलं आहे. हा एक असा नियम आहे जो की आपल्याला अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक कसा लिहायचा, परस्वर्ण कसा लिहायचा हे आपल्याला कळतं. हे तर केवळ या 5 वर्गापुरतं मर्यादित आहे. ओके, मग या व्यतिरिक्त जर दुसरे व्यंजन आले, अनुस्वारापुढे जर या व्यतिरिक्त दुसरे व्यंजन आले, या वर्गातील या गटातील सोडून जर दुसरे वर्ण आले, त्यावेळेस कसं लिहायचा, त्या अनुस्वाराचं स्वरूप कशा पद्धतीने लिहायचं, याच्याशी निगडीत इतर नियम आहेत ज्याला की आपण अनुस्वाराचे अपवाद, अनुनासिकाचे अपवाद असे म्हणून त्याचा उल्लेख आहे आणि ते अपवादही आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर हा नियम एकदा समजून घेतला की ते अपवाद कशा पद्धतीनं काम करतात हे तुम्हाला जास्त समजेल. त्याच्यामुळे लक्षात घ्या. पुन्हा एकदा रिकॉल करूया की बघा, अनुनासिकाचं जे आधुनिक स्वरूप आहे ते काय आहे? अनुस्वार आहे. ओके, आणि म्हणजेच काय की अनुस्वाराच्या ध्वनी, सॉरी, म्हणजेच काय तर अनुनासिकाचा जो ध्वनी आहे म्हणजेच ह्या न, य, ण, न, म या अनुनासिकांचा जो ध्वनी आहे त्याच्यासाठी वापरलं जाणारं जे चिन्ह आहे ते कोणतं आहे? अनुस्वार आहे, जे की आपण अशा फॉर्ममध्ये देतो अक्षराच्या वरी. आणि याचं वैशिष्ट्य काय आहे की हा काय आहे? हा एक स्वरादी आहे. स्वरादी आहे म्हणजेच काय की या ठिकाणी या अनुस्वाराच्या पुढे कोणताही स्वर असू शकतो आणि त्याच्यानंतरच त्याचं स्वरूप काय, अनुस्वाराचं स्वरूप येणार आहे. ओके, आपण उदाहरणामध्ये बघितलं. या ठिकाणी बघा, जसं की हलंत कंकणमध्ये क, हलंत क प्लस अ नंतर अनुस्वार आला. ओके, जसं की कामध्ये पण बघू शकता आपण, कामध्ये काय होतं? हलंत क प्लस आ, नेक्स्ट काय अनुस्वार, असं पण येऊ शकतं. मग अशा पद्धतीनं या अनुस्वाराचं स्वरूप काय आहे? हा अनुस्वार काय आहे? हा एक स्वरादी आहे, त्याच्या अगोदर काय येत असतं? स्वर येत असतो. ओके, कोणताही स्वर येऊ शकतो. मग लक्षात आलं, नियम काय सांगतो मग आपल्याला की अशा अनुस्वाराच्या पुढे जर या पहिल्या पाच वर्गातील कोणताही वर्ण आला तर त्याच्या ठिकाणी काय करायचं आहे, त्या व्यंजनाच्या ठिकाणी काय करायचं आहे, त्या व्यंजनाच्या ठिकाणी त्याच्याच वर्गातील पाचवे व्यंजन म्हणजेच शेवटचा वर्ण घ्यायचा आहे, शेवटचा अनुनासिक घ्यायचा आहे. आणि तो अनुनासिक जेव्हा अनुस्वाराच्या ठिकाणी घेत असतो त्यावेळेस त्याचा जो स्वरूप आहे ते पूर्ण न लिहिता अर्धवट लिहायचं असतं, कारण ते अर्धवट लिहित असताना ते पुढच्या वर्णाला आपण जोडत असतो. ओके, I hope समजलं. खूप सोपं आहे. तरीही यामध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बेसिक कन्सेप्टवरून जे काही तुमचे प्रश्न असतील, काही उदाहरणं असतील जे समजत नसतील, तर यातील जो बेसिक संकल्पना आहे ती संकल्पना समजून घेऊन ती उदाहरणं तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. का या व्हिडिओचा उद्देशच आहे की तुम्हालाही तुमच्या पद्धतीनं हे उदाहरणं सोडवता आले पाहिजेत. यातील जो बेसिक कोर आहे तो समजून घ्यायचा आणि तो तुमच्या पद्धतीनं तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करते. याविषयी काही डाऊट असेल, काही समजलं नसेल किंवा काही ॲडिशन करायचे असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.